खताशिवाय शेती कशी करायची? युरिया आणि डीएपी नसेल तर पीक कशी उभी राहणार? आज प्रत्येक शेतकऱ्याच्या मनातला हा प्रश्न आहे. भारताला दरवर्षी सहा कोटी टन खताची गरज असते. यातील मोठा हिस्सा आपण आयात करतो आणि त्यातही चीनचं योगदान खूप मोठं आहे. पण गेल्या दोन महिन्यांपासून चीनने कोणतीही पूर्वसूचना न देता भारतातला खतांचा पुरवठा थांबवला आहे. आता याचा थेट परिणाम भारतातील शेतकऱ्यांवर होणार आहे. आज शेतकऱ्याची सर्वात मोठी चिंता, पिकाला पाणी द्यायचं तरी खत कुठून आणायचं? धान्य पिकवतो आपण, पण खतासाठी चीनकडे हात पसरतो. पुरवठा थांबवल्यामुळे याचा तडाखा थेट भारतीय शेतकऱ्याला बसतो आहे. चला तर मग सविस्तर माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये आपले मनापासून स्वागत करते. शेतकऱ्यांसाठी अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की आमचा प्रामाणिक प्रयत्न तुम्हाला नक्कीच आवडत असेल. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलाय का? नसेल केलं तर तेही आत्ताच करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे शेतपीक बाजारभाव असो किंवा माहिती विषयक असो, एकही व्हिडिओ हा तुमचा मिस होणार नाही. आता सुरुवातीला पाहूयात समस्या नेमकी काय. भारताला दरवर्षी सहा कोटी टन खत लागतं. त्यातलं बहुतांश खत परदेशातून आयात होतं आणि त्यात चीनचा मोठा वाटा आहे. पण अचानक चीनने पुरवठा बंद केला आणि यामुळे खरीप हंगामात खतांचा तुटवडा निर्माण होतोय. भारतातील शेतकऱ्यांसाठी खतांचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता वाढली आहे, कारण चीनने केवळ महत्त्वाच्या खनिजांवरील निर्यात कमी केली नसून भारतात पाठवण्यात येणारा युरिया आणि डीएपी खतांचा पुरवठाही मोठ्या प्रमाणात घटवलाय. आता परिणामी शेतकऱ्यांसमोर आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाली आहे. खतांच्या आयातीत मोठी घट. अधिकृत आकडेवारीनुसार दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात चीनकडून एक पूर्णांक पासष्ट लाख टन युरिया आयात झाले होते. मात्र दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये ही आयात मोठ्या प्रमाणात घटून एक लाख मेट्रिक टनापेक्षा कमी झाली आहे. एकूण युरिया आयात देखील एकाहत्तर पूर्णांक चार लाख टनांवरून छप्पन्न पूर्णांक सेहेचाळीस लाख टनांवर आली आहे. भारतामध्ये युरियाची मागणी दरवर्षी वाढत असून दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये तीनशे सत्तावन्न पूर्णांक ऐंशी लाख टनांवरून दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये तीनशे सत्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव लाख टनांवर पोहोचले आणि त्यामुळे पुरवठा आणि मागणी यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत दिसून आली आहे. डीएपी अर्थात डाय अमोनियम फॉस्फेट खतांचा उत्पादन आणि आयातीतही अडचणी निर्माण झाल्या आहेत. भारताचे स्वतःचे डीएपी उत्पादन त्रेचाळीस लाख टनांवरून सदतीस पूर्णांक बहात्तर लाख टनांवर घटले. आता याशिवाय चीनकडून होणारे डीएपी निर्यातही बावीस पूर्णांक अठ्ठावीस लाख टनांवरून केवळ आठ पूर्णांक सत्तेचाळीस लाख टनांवर आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना रासायनिक खतांचा पुरवठा पूर्वी इतकाच सहज उपलब्ध मात्र आता होणार नाहीये. मग हा तुटवडा शेतकरी कसा भरून काढणार?
खत मिळालं नाही तर पीक वेळेवर वाढत नाही, उत्पादन घटलं तर शेतकऱ्याचा नफा तर जातोच, पण देशाचं अन्न सुरक्षाही धोक्यात येतं. खताशिवाय शेती म्हणजे जीवाला प्राण नसल्यासारखं आहे. आज शेतकरी खताच्या रांगेत उभा आहे, पण उद्या मात्र तो कर्जाच्या रांगेत उभा तर राहणार नाही ना? हा मात्र खरा प्रश्न आहे. यावर सरकारची हालचाल काय, तर तेही सविस्तर पाहूया. पंतप्रधान मोदींनी आधीच आयातीवरील अवलंबित्वाबद्दल चिंता व्यक्त केली होती. चीनचे परराष्ट्र मंत्री भारत दौऱ्यावर येत आहे, तिथे हा मुद्दा चर्चेत येण्याची शक्यता आहे. एससीओ परिषदेतही खत संकट चर्चेचा विषय ठरणार आहे. पण खरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्याला खत हवंय आज, उद्या नाही. आता पुढे पाहूयात. आता शेतकऱ्यांच्या दृष्टीने उपाय काय करू शकतो याची देखील सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे. नंबर एक, शेतकरी काय करू शकता? सेंद्रिय खत वापरणं वाढवू शकतात. शेणखत, गांडूळ खत आणि कंपोस्ट खत. नंबर दोन, खतांचा शास्त्रशुद्ध वापर करा. जिथे जितकं लागतं तितकंच वापरा. नंबर तीन, स्थानिक खत उत्पादन वाढवलं. आता यासाठी सरकारनं मोठ्या प्रमाणात योजना मात्र आणायला हव्यात, हे देखील शेतकरी करू शकतात. नंबर चार, पिकांचं नियोजन. कमी खत खर्चात चांगलं उत्पादन देणारी पिकं देखील शेतकरी निवडू शकतात. आज भारत जगाला अन्न पुरवतो, पण स्वतःच्या शेतकऱ्याला खतासाठी चीनकडे हात पसरावा लागतो. ही मात्र भारतासाठी मोठी गंभीर बाब आहे. शेतकऱ्याने जर मातीला प्राण दिला तर सरकारनेही शेतकऱ्याला खत द्यायलाच हवं, कारण शेतकरी वाचला तरच आपला भारत देश वाचेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारताने चीनवर अवलंबून राहायचं का की स्वतःच्या खत उत्पादनात स्वावलंबी व्हायचं? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. बाकी न चुकता Palvi Agrico subscribe करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना देखील नक्की शेअर करा. धन्यवाद.